हे बघा, ही बाळाची शाल आहे. बाळाच्या अंगावर टाकण्यासाठी किंवा बाळाला असं हे करण्यासाठी एक वर एक दिवसाच्या मुलापासून तर एक मा एक वर्षाच्या मुलापर्यंत यूज करू शकतो आपण. कलर वगैरे पण फु छान घेतले आहेत आणि ह्याचे बेबी ऊन घेतलेलं आहे, त्यामुळे ते एकदम सॉफ्ट असतं, त्याला एकदम हे असतं. ते दुसरं साधं ऊन असतं ना ते रफ असतं. हे बेबी ऊन म्हणजे कसं जरा सॉफ्ट असतं, म्हणजे बाळाला चांगलं असतं, बाळाच्या ह्याच्यासाठी, त्वचासाठी. बघा किती छान आहे. मध्ये जरासं थोडंसं छोटंसं नावाला फूल लावलं की रिकामं दिसू नये म्हणून. आणि pink colour, yellow colour, ले रेड कलर घेतला आहे आणि कसं सुंदर दिसते. डिझाईन वगैरे काही केली नाही मी जास्त, पण असं सिम्पलशी केली डिझाईन, पण छान दिसते. बघा, तुम्हाला आवडली तर कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा मला. आणि इथे काय सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेकन आयकनचं हे करा. माझा नंबर दिलेला आहे, तुम्हाला काय हवं असले तर मला कॉल करू शकता तुम्ही. याच्यावरती माझा नंबर दिलेला आहे. जास्त काय मला बोलता येत नाही, पण तरी बोलण्याचा प्रयत्न करते मी असं इंग्लिशमध्ये. इंग्लिश शब्द काही जमत नाहीत मला, पण आपली करते. चला नमस्कार. किती छान दिसते ना बघा, उलटी बघा, सीधी बघा, सारखीच दिसते. हे बघा, आणि एकदम छान घट्ट घेतलेले आहे, एकदम घट्ट हे आहे, एकदम किती पण दिवस वापरले तरी ती खराब नाही होऊ शकत.